कोपरगावात अत्यंत दुर्दैवी घटना, इलेक्ट्रिक मोटरीचा शॉक लागून महिलेचा मृत्यू झाला आहे. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात एक दुर्दैवी घटना घडली असून घरी पाणी भरत असताना इलेक्ट्रिक मोटरीचा शॉक लागून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत महिलेचे नाव ज्योती प्रकाश त्रिभुवन, वय अंदाजे पन्नास वर्ष, राहणार लक्ष्मीनगर कोपरगाव असे आहेत. प्राथमिक माहितीनुसार आज सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घरातील इलेक्ट्रिक मोटार सुरू असताना अचानक त्याचा जोरदार शॉक लागल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. कुटुंबियांनी तातडीने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले आहे. त्यांच्या पश्चात दोन मुले व दोन विवाहित मुली आहेत. या घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहेत. सदर घटनेमुळे लक्ष्मीनगर परिसरात शोककळा पसरली असून दरम्यान नागरिकांनी घरगुती विद्युत उपकरणांचा वापर करताना आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.